जमिनीतून अचानक lawa सदृश्य पदार्थ बाहेर निघाल्याने गावकरी भयभीत. नायगाव तालुक्यातील इज्जतगाव येथील प्रकार. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील इज्जतगावमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जमिनीतून अचानक lawa सदृश्य पदार्थ बाहेर आल्याने गावकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले आहे. काल दुपारच्या सुमारास अचानक विद्युत पोलाच्या बाजूला जमिनीतून lawa सदृश्य असा पदार्थ बाहेर निघाला. विद्युत प्रवाह जमिनीत उतरल्यानं असा पदार्थ बाहेर निघाल्याचं काहींचं म्हणणं आहे. परंतु या घटनेची प्रशासनाकडून अद्यापही दखल घेण्यात आली नाही. दरम्यान या घटनेमुळे मात्र गावकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला असून गावकरी भयभीत झाले आहे.
हे गाव आहे इज्जतगाव बुजुर्ग, तालुका नायगाव, जिल्हा nanded. आणि अ, या ठिकाणी सर अ, जे थ्री फेज लाईट आहे, थ्री फेज लाईटच्या ठिकाणी अ, एक आर्थिंग दिलेली आहे.
चलता आता मग टाकून घेऊ.
त्या ठिकाणी सर उन्हाच्या वेळेस अ, दोन तीनच्या आसपास त्या ठिकाणी अ, अचानकपणे सगळं असं बाहेर पडले नाही, त्याचं कारण काय माहीत नाही आपल्याला.
इथं बघा, काल तार इथं आर्थिंग असल्यामुळं खालून ये निघालं, त्याच्यामधून ज्वालामुखी निघाला सगळं निघाला इथून. हो बोलले काल इंजिनियर साहेब आले, ते नाही म्हणाले, ते येऊन बघून गेले. ते काहीतरी म्हणजे करंट आल्यामुळं मध्ये काहीतरी धोंडा पकडला असं काय म्हणाल ते. नाही नाही, जमीन निघाला, जमीन निघालं, ते पाण्याचं तापमान नाही असं काही म्हणाल ते ना काल, त्याच्यामुळे.
इज्जतगाव आहे हे.
काय झालं इथं?
इज्जतगावच्या प्रकारामध्ये दोन तीन वाजताच्या कालच्या दरम्यानमध्ये उन्हाच्या पारी एक प्रकार घडलेला आहे. हे काय लाईट हो होऊन गेला काय काय ते पुढचं काही माहीत नाही. हे असं हे प्रकार निघाला बघा सर, नाही काही माहिती नाही.
मारा नाही.